तेव्हा गणितामध्ये सगळ्यात महत्वाच्या काय तर क्रिया महत्वाची. मग क्रिया माहिती आहे काय ते गणितीय क्रिया किती आहे? गणितीय क्रिया हा चार आहे. कोणकोणत्या? एक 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 सांगायचं. एक जण, हा प्लस एक, एक जण एक प्लस हा
मल्टीप्लाय.
मल्टिप्लाय हा डिवायडेशन.
डिवायडेशन.
Very good. बसा खाली. आपण काय सांगितलं इथं काय चार क्रिया आहेत. ऑपरेशन ज्याला म्हणतो मॅथमॅटिकल ऑपरेशन किती आहे? चार. चार गणिती आहेत. पहिली क्रिया सांगितली त्यांनी प्लस, त्याला आपण बेरीज म्हणतो. दुसरी, तिसरी, चौथी डिवायडेशन. ओके, सगळ्यात महत्वाचा गणिताचा पाया आहे. जेव्हा तुम्ही हे शैक्षणिक साहित्य बघताय, बरोबर आहे, हे तुम्हाला लिहिले सगळं minus two plus five minus three minus nine plus minus four ह्या सगळ्या गोष्टी चालली आहेत, बरोबर आहे. हे तुमच्याकडे जेव्हा आपण तुमच्या हातामध्ये दिले हे शैक्षणिक साहित्य तेव्हा तुम्हाला कळतं की गणितातल्या सगळ्यात महत्वाच्या क्रिया कोणत्या आहेत, तर चार क्रिया आहेत. पहिली बेरीज, दुसरी वजाबाकी, तिसरी गुणाकार, चौथी भागाकार. बरोबर. हा पहिला पार्ट आपला कुठला आजचा महत्वाचा आहे. तर आपण जेव्हा अल्जेब्राकडे जातो, जेव्हा बीजगणिताचा आपण अभ्यास करतो, तेव्हा बीजगणिताचा अभ्यास करताना आपल्याला चार क्रिया सगळ्यात महत्वाच्या आहेत, बरोबर आहे. आपल्याला सरळ सरळ करता येते, बेरीज करता येते, वजाबाकी करता येते, गुणाकार करता येतो, भागाकार करता येतो. सरळ सरळ साध्या संख्या दिल्या तर आपल्या बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार करता येतो. पण जेव्हा काही संख्या वेगळ्या दिल्या असतील, दोन समसंख्येची बेरीज करा म्हणलो आपण, बरोबर आहे. हे two plus two is equal to आपण फोर करतो, बरोबर आहे. आपण काय झालं, this two numbers are positive but simple, two plus two is equal to four, two plus two is equal to four. आपण लिहिलं आहे six minus two is equal to four, बरोबर ना. Six minus two is equal to four. तुम्हाला दिलं आहे three into two is equal to six, बरोबर आहे. तुम्हाला दिलं आहे four by two is equal to two, two one जा टू, टू टू जा फोर. ओके, म्हणजे आपल्याला काय आहे, साधे आणि सरळ पद्धतीची उदाहरणं आपण आतापर्यंत बघितले. आपल्या जेव्हा जेव्हा क्रिया आल्या तेव्हा तेव्हा क्रिया आपण बघितल्या, पण त्याच्यापेक्षा पुढे जाताना आपल्याला काय करायला पाहिजे, प्रॉपर्टीज बघायला पाहिजे, काही गुणधर्म बघायला पाहिजे. त्याच्यामध्ये काय, बेरजेचे गुणधर्म आणि गुणाकाराचे गुणधर्म. इथे जेव्हा आपण दोन संख्येची बेरीज करतो आणि दोन संख्याचा गुणाकार करतो, मग त्या सगळ्या संख्या सम असू द्या, विषम असू द्या, बरोबर आहे. त्या संख्या कोणकोणत्या आहेत, कोणत्याही दोन संख्येची बेरीज, दोन्ही संख्या ऋण आहेत त्यांची बेरीज, दोन्ही संख्या धन आहेत त्यांची बेरीज, एक संख्या धन आहे दुसरी ऋण आहे त्यांची बेरीज. अशाच पद्धतीनं त्याच संख्येचा गुणाकार आपल्याला करता येतो. मग हे करत असताना आपल्याला त्याचे गुणधर्म माहिती असतात. तुम्हाला पण सुरुवातीला संख्या ज्ञान कळलं. आता महत्वाचा पाठ कुठला आहे, तर तुम्हाला काय करायचं, त्याच्यावर काय दिले बघा, तो वाच दाखवता हे वाचून कोण दाखवतो त्याच्यावरच, हा, वाच वाच, संख्या काय किती आहे?
Minus three minus two minus one minus five minus six minus four plus three plus two plus one plus five plus four plus six.
Very good. अजून कोण दाखवतोय?
Three minus two minus one minus five minus four plus one plus five plus four plus three plus two plus nine minus six.
Okay, minus six. Very good. आपण काय केलं, तुम्हाला दिलेल्या शैक्षणिक साहित्यावरच्या ज्या साईन आहेत, संख्येपुढचे चिन्ह आहेत, आपण काय म्हणतो, साईन म्हणतो, प्लस आहे, मायनस आहे, बरोबर आहे. हे दोन महत्वाचे पहिले साईन आहेत. पुन्हा आपण डिवाइड आणि मल्टिप्लाय आपल्या नंतर बघता येतं, पण तुम्हाला ह्या शैक्षणिक साधनाहून कळलं पाहिजे की आपल्या संख्येचा अभ्यास कशा पद्धतीने करता येतो आणि या संख्येसोबतच ऑपरेशन्स ऑन नंबर म्हणजे आपल्याला काय सांगता येतं, संख्येवरील क्रिया. जसं आपण सांगितलं की बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार याच्या क्रिया आहेत, याच क्रियाचा अभ्यास आपल्याला करता येतो. सगळ्यात महत्वाचा पार्ट कुठला असेल तर आपण या गणिती साधनांचा वापर करून आपल्या बदलत्या शैक्षणिक प्रणालीनुसार, धोरणानुसार आपण काय केलं तर आपल्याला या साधनांचा वापर करून आपल्याला गणितीय क्रिया शोधता आल्या, गणितीय क्रिया बघता आल्या, तर या गणितीय क्रिया आयुष्यात कधीही विसरणार नाही. सांगा, पहिली क्रिया कोणती आहे? दुसरी, तिसरी, चौथी. लक्षात आहे सगळ्यांच्या? ओके, तर आपण आज थांबूया.